नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोकणी पद्धतीची आंबट गोड तिखट चवीची कैरीची कढी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक कैरी घेतलेली आहे. ही कैरी तोतापुरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही कैरी जास्त आंबट नसते, अगदी खोबऱ्यासारखी गोड असते. आता ही कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आधी आपल्याला टोकाचा भाग काढून घ्यायचा आहे, जो देठाचा भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी साल काढून घ्यायची आहे. आता तुम्हाला किती कढी बनवायची, 4 लोकांची, 5 लोकांची, त्यानुसार तुम्ही कैरी घ्यायची आहे आणि त्या पद्धतीने कढी बनवायची आहे. आता ह्या कैरीची आपण सगळी साल काढून घेऊ आणि छोट्या छोट्या फोडी करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने आपल्याला साल काढ. आता गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे आणि गॅस आपल्याला चालू करायचा आहे. त्यानंतर इथे बघा, ज्या फोडी केलेल्या त्या फोडी आपल्याला ह्या पातेल्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर फोडी बुडतील एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि फक्त आपल्याला याच्या 2 उकळी काढायच्या आहे. पटकन अशी ही कैरी शिजली जाते. तर इथे बघा, कैरीला छान अशी उकळी आलेली आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कढी बनवायची, त्यासाठी एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि ज्या कैरीच्या फोडी आपण शिजवलेल्या त्या सगळ्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहे. बघा, अशा पद्धतीने आपण ह्या सगळ्या फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. आता त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोवून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर ओलं खोबरं जर नसेल तर तुम्ही सुकंसुद्धा घेऊ शकता, पण कोकणामध्ये नारळ जास्त असतात त्यामुळे ओलं खोबरं हे जास्त वापरलं जातं. आता इथे घेतलेलं आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि त्यानंतर हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची जराशी भाजून घेतलेली आहे, त्यामुळे काय होतं, उग्रवास हा कमी होतो आणि कढीसुद्धा आपली चविष्ट होते. आणि अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे, हे सुद्धा यामध्ये घालायचं आहे. आणि जे आपण कैरी शिजवलेलं पाणी आहे तेच पाणी आपल्याला इथे वाटणासाठी वापरायचं आहे.
अगदी थोडंसं वापरायचं आहे आणि छान असं बारीक वाटण आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण वाटण तयार केलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला 1 चमचाभर डाळीचं पीठ. त्यामुळे काय होतं, आपली कढी ही एकजीव होते आणि छान अशी मिळून येते आणि चवीलासुद्धा छान लागते. आता पुन्हा आपण हे फिरवून घेऊ. इथे अशा पद्धतीने आपण हे कढीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक एकदम गुळगुळीत असे हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढी बनवायची, त्यासाठी गॅसवर मोठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला 4 चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अगदी 2 चिमूट हिंग. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला भरपूर सारा कढीपत्ता आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये आपल्याला अगदी थोडीशी हळद आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे आपण जे कैरीचं वाटण केलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आपल्याला पटकन असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. कढीचं वाटण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे राहिलेलं वाटण आहे त्यामध्येच मी कोमट पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपल्याला सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. साधारण 1.5 ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे. आता छान अशी आपल्याला एक उकळी काढायची आहे. तर इथे कढीला छान अशी उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला किती घट्ट ठेवायची, पातळ ठेवायची त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. ही कढी आपल्याला शरीरातील उष्णता कमी करून आपल्या पोटाला थंडावा देणारी आहे. आता उन्हाळ्यामध्ये भरपूर साऱ्या कैऱ्या येतात, पण त्यामध्ये आपल्याला तोतापुरीच कैरी घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, ती फारशी आंबट नसते, चवीला गोड असते. आणि अशी कैरीची जी कढी जर तुम्ही बनवली तर अगदी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी वाफळत्या भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अतिशय छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून बनवावी अशी ही कैरीची कढी आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. खूप फारशी आपल्याला उकळू द्यायची नाही. 1 ते 2 उकळी काढली की गॅस बंद करायचा आहे. तर इथे बघा गॅस मी बंद केलेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणत्याही प्रकारची तुम्ही कढी जेव्हा कराल त्यावेळेस कढी झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, कढी आपली अजिबात फाटत नाही किंवा पाणी एका बाजूला आणि जो वाटण केलेलं ते एका बाजूला असं होत नाही. तर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण आंबट गोड तिखट अशी कढी बनवलेली आहे, त्यासाठी एक चमचाभर गूळ घालायचा आहे. आता तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गूळ आहे तो गरम कढी आहे, त्यामध्ये पटकनच असा वितळला जातो. तर बघा, अतिशय सुंदर अशी ही चवीची आपली कढी तयार झालेली आहे. ज्यांना भूक नसेल त्यांचीसुद्धा भूक वाढेल एवढी ही चवीला छान झालेली आहे. तर अशा ह्या उन्हाळ्यामध्ये कैरीची कढी तुम्ही अवश्य करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.